बेसुमार वृक्षतोड आणि वाढत्या प्रदूषणामुळे दरवर्षी उष्मा वाढत चाललाय. त्याचा पर्यावरणाबरोबरच मानवाच्या जीवनावर मोठा परिणाम होऊ लागलाय. त्यामुळं बागेतील हिरवळ, झाडं आणि फुलझाडं टिकवणं म्हणजे आव्हान बनलंय. तर रोपवाटिकेमधील जुन्या रोपांचं संवर्धन करत नवीन रोप निर्मिती करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. कडक उन्हामुळं रोपवाटिका चालकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळं यंदाचा उन्हाळा किती तापदायक आहे हे दिसून येतंय.
बागा किंवा उद्यानं शहराचं, गावाचं सौंदर्य वाढवतात आणि शुद्ध हवा देण्याबरोबरच हवा प्रदूषण कमी करण्याचं कामही करतात. पावसाळ्याच्या सुरुवातीला अनेक जण वृक्षारोपणावर भर देतात. अगदी घरातही बागकाम किंवा कुंडीत फुलझाडं लावण्यासाठी जून महिना उपयोगी पडतो. त्यामुळं जून महिन्यापासून खऱ्या अर्थानं रोपवाटिकांचा व्यवसाय वाढतो. पण यंदा प्रचंड उष्म्यामुळं फुलझाड आणि शोभेच्या झाडांचं संगोपन करणं हेच रोपवाटिका चालकांसाठी मोठं आव्हान बनलंय. कारण कडक उन्हामुळं छोटी रोपं मान टाकू लागली आहेत. वरचेवर पाणी देणं, रोपांचं जतन संवर्धन करणं यासाठी मनुष्यबळ वाढवावं लागत असून त्याचा खर्च आणि पाण्याचा खर्च वाढलाय. नोव्हेंबर ते फेब्रुवारी महिन्यात रोपवाटिकेतील रोपांना 3-4 दिवसातून एकदा पाणी दिलं जायचं. पण मार्च महिन्यापासून यंदा प्रचंड उकाडा वाढला आणि रोपांना दररोज पाणी देण्याची गरज भासते. शिवाय कडाक्याच्या उन्हापासून रोपांचं संवर्धन करण्यासाठी मोठी कसरत करावी लागतीये.
तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला दररोज सकाळी पाणी घ्यायला लागतं. दुपारनंतरचा जो काळ आहे त्या काळामध्ये पुढची पावसाळ्याची जी तयारी आहे, रोपे भरणे, रोपं तयार करणे आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या करून घ्याव्या लागतात. सध्या जी आहे तर उन्हाळ्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा जर फॅक्टर काय असेल तर तो म्हणजे पाणी देणं. आणि पाण्यामुळं सध्या जो आहे मजुरांचा खर्च आणि बोरवेलचा जे पाणी मारण्यासाठी जो खर्च आहे तो वाढत आहे.
भविष्यात तापमानाचा वाढता पारा रोखण्यासाठी वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे. पण यावर्षी ज्या पद्धतीनं उष्णतेचा कहर आहे तो पाहता छोट्या रोपांना अस्तित्वासाठी झगडावं लागतंय. त्यामुळं पर्यावरणाचा बिघडलेला समतोल किती त्रासदायक ठरू शकतो हे जाणवू लागलंय.